राज्य शासनाच्या झेप उपक्रमाअंतर्गत Ner तालुक्यातील चिकणी डोमगाव येथे अंगणवाडीच्या बांधकामासाठी शासनाकडून 11,25,000 रुपये निधी मंजूर करण्यात आला. निधी मंजुरीनंतर अंगणवाडीच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली. अंगणवाडीचे सुरू असलेले बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे तेथील ग्रामपंचायतच्या सदस्याच्या लक्षात येताच तेथील ग्रामपंचायतच्या सदस्या महानंदा ढगाले यांनी 15 मार्च 2023ला गटविकास अधिकारी यांना लेखी तक्रार करून अंगणवाडीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे कळविले व या बांधकामाची तातडीने चौकशी करण्याचीही मागणी तक्रारीतून करण्यात आली. परंतु गटविकास अधिकारी यांनी या तक्रारीकडे दुर्लक्ष करत संबंधित कंत्राटदाराला 11,25,000 रुपयांचे देयक तातडीने वितरण केले असल्याने यामध्ये गटविकास अधिकारी भ्रष्ट असल्याचा तेथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. इस्टिमेटमध्ये अंगणवाडीला 5 बाय 4 फुटाची खिडकी असताना त्या ठिकाणी 2.5 बाय 3ची खिडकी बसविण्यात आली. चिमुकल्यांना आत बाहेर येण्या जाण्याकरिता 3.5 बाय 7 फुटाचा दरवाजा असताना 2.5 बाय 6चा दरवाजा बसविण्यात आला. अंगणवाडी ही नाल्याच्या साचलेल्या घाण पाण्याजवळ बांधण्यात आली. या साचलेल्या घाण पाण्यामुळे डेंग्यू व डासांच्या उत्पत्तीमुळे चिमुकल्याच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या अंगणवाडीचे स्थानांतरण करण्यात यावे अशी चिकणी डोमगाव येथील ग्रामस्थांची व ग्रामपंचायत सदस्यांची मागणी आहे.
माझं नाव गजानन चंपतराव ढंगारे आहेत. चिकणी डोमगाव, तालुका Ner, जिल्हा यवतमाळ. माझी पत्नी सौ मानंदा गजानन ढंगारे या ग्रामपंचायत सदस्य आहे. ही जी अंगणवाडी आहे, अंगणवाडी ही बौद्धवासियाच्या याच्यात म्हणजे त्याच्या वस्तीत होणार होती. तिचा आटो जोडून ही अंगणवाडी नाल्याच्या काठी घेण्यात आली आणि या अंगणवाडीचं बांधकाम 11.25 लाख रुपयाचं असून यांनी 5 ते 6 लाखाचं अटकून या चौघा जणांनी सरपंच, सचिव आणि BDO आणि JE यांनी पैसे खाऊन या कामाची या पद्धतीचा विल्हेवाट लावला. दुसरी गोष्ट अजून आमच्या गावातील सरपंच यांनी आमच्या गावात दलित वस्तीचे 30 लाख रुपये शिल्लक असताना या गावाचा त्या वस्तीतलं काम करण्याचा टाळाटाळ करून राहिले. कारण मी त्या दिवशी जिल्हा परिषदला गेलो असता त्यांनी सांगितलं चिकणीचे पैसे तयार असून याचं काम करण्याची मनस्थिती नाही. डोमग्या इथे त्यांनी त्या सौंदर्यीकरणासाठी 1,99,000चा बिल मागितलं आणि 70-75 हजाराचं काम केलं. BDOला सतत मी 2-3 अर्ज देऊन जवळपास 7 महिन्यापासून आमच्या अंगणवाडीची चौकशी अजून नाही. जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज दिला, COकडे अर्ज दिला, हे सगळे शासन दुर्लक्ष करीत आहे. अजूनसुद्धा आमच्या गावांनी चौकशी आलेली नाही आहे. जवळपास 3 मला तारखा माहीत आहे, कारण त्यांच्याकडे त्या BDOच्याकडे वेळोवेळ चकरा मारत होतो.
15/3/24ला दिली, एक 24/3/2022ला दिली. हे दोन तक्रारी दिल्या. त्याच्यानंतर वारंवार 15-20 वेळा भेटून या सरपंचावर आणि या BDOवर तातडीने कारवाई होण्यात यावी, कारण यांनी आमच्या गावातला कुठला कोण्याही कामातनी पैसे खाण्याचे प्रयत्न करून जास्तीत जास्त काम बोगस करण्यात केलं. शासनाच्या नियमानुसार अंगणवाडी ही स्वच्छ जागेवर पाहिजे असताना त्यांनी नाल्याच्या ठिकाणी बनवली आणि नाल्याच्या ठिकाणी बनवून त्या अंगणवाडी संडासची हे ते व्यवस्था त्याने गड्डासुद्धा केला नाही, एअर पाईप वर नाही आहे आणि कचरी घाणीचं साम्राज्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लागूनच पूर्ण परिसरात उखंडे मोठमोठे आहे आणि या ग्रामपंचायत लागूनच उखंडे असल्यामुळं एक रोड आहे मोठा, त्या रोडही वाहतुकीचा आहे, तरी यानं दुसऱ्या जागेचा आटा घेऊन या जागी अंगणवाडी बनवली, तरी या दोषी माणसावर सरपंच BDOवर जास्तीत जास्त कारवाई व्हावी अशी आमची गावकऱ्याच्या वतीनं मी विनंती करतो. मी ज्या वार्डात निवडून आलो त्या वार्डातलं काम इथं आल्यामुळं माझी तातडीनं एवढी विनंती आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.